At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.
घर क्लीन नीटनेटकं ठेवणे हे खरंच गृहिणींसाठी एक चॅलेंजिंग टास्क असतो. पण जर आपल्याला काही गोष्टी माहिती असेल, सुरुवात कशी करायची, कुठल्या गोष्टी कशा ठेवायच्या, तर ते अतिशय सोपं होईल. आणि घरात मुलं असले तर छोटे मोठे पसारे हे तर होतच राहणार आहे. त्या गोष्टींचं टेन्शन न घेता आपण गोष्टी ह्या ऑर्गनाईज करायच्या आहे. सगळ्यात आधी आपल्या घरामध्ये आपला जो हॉल असतो त्यामध्ये जर तुमचा दिवाण असेल, सोफा असेल, त्याचे कव्हर, पिलो कव्हर हे व्यवस्थित नीटनेटके करून ठेवा, कारण ते अस्ताव्यस्त असेल तर आपल्या डोळ्यांना सगळं घर अस्ताव्यस्त वाटतं. त्यानंतर आपण आपल्या कपड्यांचं जे असतं ना ते रुटीन ठेवायला हवं आहे, जेणेकरून आपण खूप सारे कपडे हे घडी करून कपाटात ठेवतो, पण काही कपड्यांचा नंबरच येत नाही यूज करण्याचा, आणि खास करून लहान मुलांचा. तर ते वेळोवेळी सॉर्ट करून ठेवा, नाहीतर कपडे हे खूपच साचत जातात आणि मग ते व्यवस्थित ऑर्गनाईज करणं हे खूप इम्पॉसिबल असतं. आणि घरामध्ये जेवढ्या आपल्या कमी वस्तू असतील तेवढं घर आपल्याला ऑर्गनाईज करायला इझी जातं. अशा प्रकारचे ड्रॉवर आता सगळ्यांच्याच घरामध्ये असतात, पण हे ड्रॉवर आता त्याला काहीच ऑर्गनाईज नसल्यामुळे आपण आणली ती वस्तू टाकली त्याच्यामध्ये, येता जाता रोज ती वस्तू टाकायची. आपल्याला कुठे काही ठेवायला जागा नाही मिळाली, बाहेरून क्लीन करायचं असेल घर तर आपण टाकलं त्याच्यामध्ये सामान. तर असं करत करत ते जे ड्रॉवर्स असतात ना ते खूप खराब होतात आणि वेळेवर जी आपल्याला गोष्ट हवी असेल ना ती मिळत नाही. तर त्यासाठी तर आपण बघूयात काय करायला हवं आहे. सगळ्यात आधी तर ड्रॉवर तो पूर्ण क्लीन करून स्वच्छ करून त्याच्याखाली एक छानसा कुठलाही तुम्ही कागदी पेपर टाकायचा आहे. आणि बाजारातले महागडे जे ऑर्गनायझर्स आणल्यापेक्षा आपल्या घरामध्ये असे कार्डबोर्डचे खूप छोटे मोठे बॉक्सेस असतात, मिठाईचे बॉक्स असतात, ते त्या ड्रॉवरमध्ये ठेवायचं आहे आणि एकदा चेक करायचं की ते व्यवस्थित त्याला लागतात की नाही. ते झाल्यानंतर तुम्ही पुन्हा याला पेपर वगैरे लावून डेकोरेट पण करू शकतात, पण जरी नाही केलं तरी तुम्ही अशा प्रकारे तुमचे जे ड्रॉवर आहे ते व्यवस्थित ऑर्गनाईज करू शकतात. आता कितीही झालं तरी आपण जे पण वस्तू आहे ती आपण या बॉक्सेसमध्येच टाकणार आहे आणि आपल्याला हार्डली जर एखाद्या वेळेस क्लीन जरी करायचं असतं, साफ जरी करायचं असलं तरी आपण कुठल्या वस्तू कशामध्ये आहे ते थोडंफार चेक करून आपण वस्तू ऑर्गनाईज करू शकतो. आणि जे आपण घरामध्ये इसेन्शियल वस्तू लागतात, हे माझं हॉलमध्ये आहे, त्यामुळे वॉचेस झाले, मुलीचे काही इरेजर, काही मला जे डेलीसाठी जे सामान लागतं की गाडीच्या कीज वगैरे, ते सगळं मी तिथे ठेवते.
त्यानंतर मुलींसाठी आपण खूप सारे असे क्लिप्स हे मार्केटमधनं आणतो, तर आपण एका बॉक्समध्ये वगैरे ठेवतो, पण त्या वेळेवर दिसत नाहीत. तर हे डेली यूजसाठी जर तुम्हाला तुमचे क्लिप्स ऑर्गनाईज करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे कुठली पण अशी दोरी घ्यायची आहेत आणि तिला व्यवस्थित किंवा लाकडीला ती बांधायची आहे आणि मग अशा खाली सोडून द्यायची आहे आणि अशा प्रकारे तुम्ही डेली यूजच्या ज्या क्लिप्स आहेत त्या ऑर्गनाईज करू शकतात.
हँगर
आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हॉलमध्ये सुद्धा जे पण काही असं ओपन स्पेस असेल तिथे आपण येता जाता काही ना काही सामान हे ठेवूनच देत असतो, हे ठेवा ते ठेवा, आणि मग ते अगदी डोळ्यांना अनऑर्गनाईज वाटतं. आणि जसं आपल्या नजरेस पडल्या तिथल्या सगळ्या वस्तू त्या आपापल्या जागी नेऊन ठेवायच्या आहे, जेणेकरून तिथला सगळा पसारा हा कमी होतो आणि उचलल्याबरोबर थोडंसं आपण क्लिनिंगसुद्धा करून घ्यायचं.
आणि
ज्यावेळेस आपण घराची क्लिनिंग बेसिक स्टार्ट करतो त्यावेळेस आपण एखादी आपली जी बास्केट आहे ती नेहमी क्लिनिंगची तयार ठेवावी.
तर आपल्या घरामध्ये अशा काही
काही वस्तू असतात त्या दिसायला खूप छान असतात, पण आपण त्यांचा काही फारसा यूज करत नाही. तर जसंच हा ड्रायफ्रूटचा बॉक्स आहे तर हा दिसायला छान आहे, पण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे तर ठेवू शकत नाही. तर मग मी काय करते, थोडेसे पैसे वगैरे, कारण की जर बाहेर कधी पण आपल्याला गरज पडते छोटे सुट्टे पैसे वगैरेसाठीची, तर मग ते त्यामध्ये ठेवते. काही छोटे मोठे इसेन्शियल गोष्टी त्यामध्ये ठेवून देते. त्यानंतर वॉशिंग मशीन ही वरती आहे आणि जर इथे कपडे जर असले तर वरती घेऊन कधी पण जायचं असलं तर ते लक्षात राहतात. पण आता इथे कपडे माझ्या घरामध्ये खूप जास्त साठा होतो, त्यामुळे इथे काय केलं, लॉन्ड्री बॅग ठेवली. ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये जास्त पसारा होतो अशा ठिकाणी आपण एखादी लॉन्ड्री बॅग ठेवून द्यायची, जेणेकरून त्यामध्ये कुठले पण कपडे वगैरे कुठ किंवा बाकी पण इतर काही वस्तू असल्या तर त्या अशा मोठ्या बॅगेमध्ये जातात आणि आपलं घर जे असतं ते नीटही दिसतं. आणि ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळतो आपण त्यावेळेतल्या ज्या गोष्टी असतात त्या सॉर्ट करून देतो. तर तसंच आता हे लॉन्ड्री बॅगचं आहे, आता ही पूर्णपणे भरली आहे, तर मग मी आता हिला मशीनला लावून देत आहे.
सकाळी मशीन लावत असते.
तर मग सगळे कामं स्टार्ट होण्याच्या आधी सगळ्यात आधी मशीन लावून देत असते, म्हणजे सगळी कामं होऊस तर माझं ती मशीनमधले कपडे होऊन जातात, बेसिक क्लिनिंग होऊस तर. आणि मग नंतर सगळी कामं झाली की कपडे वाळत पण टाकून देते, म्हणजे त्याच्या मागे असा वेळ जात नाही.
आणि जे व्हाईट कपडे आहेत आणि मोठ्या बेडशीट्स वगैरे आहेत त्या त्या कपड्यांमध्ये टाकत नाही, तर मग मी त्या वेगळ्या टाकत असते धुण्यासाठी. आणि ज्यावेळेस आता ही लॉन्ड्री बॅग आपली खाली झाली आहे ती परत खाली नेऊन ठेवायची. आणि कपडे वाळल्यानंतर शक्यतो लगेच मी कपडे घडी करण्याचा प्रयत्न करते, पण एखाद्या वेळेस शक्य नाही झालं तर मग लॉन्ड्री बॅगमध्ये ठेवते. आणि कपडे घडी करतो त्यावेळेसच आपण सगळ्यांचे कपडे हे आहे ते सेपरेट करायचे आहेत आणि जागच्या जागी ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट असतो की घरामध्ये एक टूल बॉक्स ठेवायचं. माझ्या घरामध्ये नेहमी काय व्हायचं की मला घरात कोणी काही वस्तू मागितली की ती मा असायची पण कुठे ठेवलेली माहिती नसायची. त्यामुळे आता काय केलं की मी सगळ्या ज्या पण वस्तू आहेत त्या सगळ्या घरातल्या शोधून काढल्या आणि आता जर काही आणायचं
आपल्या घरामध्ये बऱ्याचशा अशा पिशव्या येतात प्लास्टिकच्या, तर आपण त्या फेकून देतो. तर त्या फेकून न देता तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा गोष्टी ऑर्गनाईज करून ठेवू शकता. या ठिकाणी मी ओढण्या माझ्या ज्या आहेत एक्स्ट्राच्या त्या त्यामध्ये ठेवलेल्या आहेत आणि प्लस मी ह्यांच्यासुद्धा वॉर्डरोबमध्ये ह्या अशा पिशव्या ज्या आहेत त्या यूज करते. तर एकदा जे घर असतं ते ऑर्गनाईज करून चालत नाही, तर आपल्याला सारखं म्हणजे आठवड्यातून एकदा तीन चार दिवसातून का होईना आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या पुन्हा एकदा बघाव्या लागतात आणि वेळोवेळी त्या व्यवस्थित ठेवाव्या लागतात. आता हे लहान मुलांचं तर पुस्तक ठेवण्याची ही जागा आहे, तर हे मी तिला फक्त एवढं सांगते की तू तुझ्या जागी नेऊन ठेवत जा, तर ती नेऊन ठेवते, पण आता तिला एकदम व्यवस्थित ठेवता येत नाही. तर मग मी काय करते, तीन चार दिवसातून एकदा बघते की तिने कुठले पुस्तकं कुठे ठेवले आहेत, कारण की सेक्शन करून दिलेले आहेत, आणि मग ते परत एकदा व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवते. त्याचबरोबर तिचे हे काही बॉक्स आहेत ज्यामध्ये पझल्स वगैरे आहेत, ती खेळते वेळ मिळाला तेव्हा, तर ते पण कधी कधी बाहेर असतात, ते पण पुन्हा एकदा चेक करते, ते काही एकमेकांमध्ये मिक्स तर नाही झाले आहेत ना, ते चेक करते आणि पुन्हा एकदा व्यवस्थित त्यांना त्यांच्या जागी ठेवून देते. त्यामुळे आपण काय करायचं की घरामध्ये एकदा तरी आपला राऊंड मारायचा आणि कुठली गोष्ट आपल्याला व्यवस्थित नाही दिसली तर ती लगेच ऑर्गनाईज करायची. आता मुलांना आपण बऱ्याच वेळेस काय करतो की कंपोस्ट वगैरे आणतो किंवा दरवर्षी नवीन कंपोस्ट पाहिजे असतो, तर असे करून बरेचसे कंपोस्ट होऊन जातात. आणि ह्या काही कंपोस्ट वगैरे आहे ह्या काही गिफ्टमध्ये वगैरे पण आलेल्या आहेत, तर मग त्या खूप झाल्या, मग आता त्या तशाच ठेवून काय करणार, तर हे सगळे जे आहेत ना एक्स्ट्रा कलर्स, पेन्सिल वगैरे सगळं असतं ना हे मुलांचं, ते सगळं ऑर्गनाईज करण्यासाठी हे वापरते. म्हणजे हे सगळं याच्यात असलं की आणि एकाच ठिकाणी ठेवते, म्हणजे हा बॉक्स काढला की ह्यामध्ये सगळे कलर्स पण भेटणार, सगळे पेन्सिल्स पण भेटणार, जे पण कलरिंगचं आणि पेन्सिलचं जे सामान आहे ते एकाच ठिकाणी आपल्याला भेटेल. आणि रोज आपल्याला आपलं स्वतःचं काहीतरी सेल्फ अपडेशनसाठी घरामध्ये एखादी जागाही नक्की ठेवावी. टेबल चेअर असू शकते, एक कुठली एखादी चेअर असू शकते, त्या ठिकाणी आपलं सामान नेहमी ठेवावं. एक डायरी ठेवावी, त्या डायरीमध्ये काही लिहिण्यासाठी आपल्याला पेन, पेन्सिल, मार्कर वगैरे लागतील ते सुद्धा ठेवावे. तर हा टेबलवर मी माझं सगळं ऑर्गनाईज करून ठेवते. त्यानंतर आता फेस्टिवल्स वगैरे येतील तर मग आपल्याला जर काही डी आय वाय करायचे असतील, काही डेकोरेशन करायचं असेल तर त्यासाठी आपल्याकडे काय सामान आहे काय नाही आहे ते एकदा चेक करून घ्या आणि ते व्यवस्थित ठेवलं आहे की नाही ते पण चेक करून घ्या. तर माझ्याकडे हे सगळं सामान आहे ऑलरेडी, तर मी आता चेक करून घेत आहे की माझ्याकडे कुठलं सामान आहे कुठलं नाही, जेणेकरून मला नंतर काही आणायचं असलं किंवा ज्या वस्तू माझ्याकडे आहे त्यातूनच मला काही बनवता येईल की नाही. तर ह्यासाठी आपण आपल्या घरातलं जे सामान आहे ना ते वेळोवेळी चेक करायचं आहे. अदरवाईज एकदा ऑर्गनाईज करून ठेवलं की आपण पुन्हा कधी कधी बघत नाही, तर मग ते तसं सामान राहते, पडून राहते आणि मग त्याचा काही यूज होत नाही. त्यामुळे वेळोवेळी आपलं सामान जे आहे ते चेक करत राहणं हे पण गरजेचं आहे.
आता ट्रेडिशनल आपली जी बेडशीट असते त्यापेक्षा आजकाल ह्या इलास्टिकवाल्या बेडशीट्स आल्या आहेत, त्या खूप इझिली आपल्याला टाकतासुद्धा येतात आणि फिट राहतात. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर ह्या बेडशीट तुम्ही यूज करू शकता, कारण की मुलं असले की अगदी याच्यावर डा नाच वगैरे करतात, डान्स करतात, उड्या मारतात, मग काय होतं की सगळीकडनं ती बेडशीट निघून जाते. तर ही जी बेडशीट आहे ना ती अतिशय फिट बसते आणि निघतसुद्धा नाही. आता हा मसाल्याचा डब्बा आहे. हा मसाल्याच्या डब्यामध्ये आता ह्या दिवसामध्ये सगळे मसाले खराब होतात आणि व्यवस्थित राहत नाही, पण आता घेतलेली वस्तू तर आपण रिटर्न तर देऊ शकत नाही, तर मग ह्याला मी आता माझा ज्वेलरी बॉक्स बनवून टाकला आहे. तर तुम्ही काही गोष्टी तुमच्या घरातल्या अशा रियूज करू शकता. त्यानंतर आपण बऱ्याचदा काय होतं की मार्केटमधनं काही पॅकेट्स वगैरे आणतो, त्यातलं सामान यूज करतो, पण आता सगळ्यांसाठीच आपल्याकडे डब्बे असतीलच असं नाही आहे, सगळ्या गोष्टी डब्यामध्ये ट्रान्सफर नाही करू शकत. तर मग त्याच त्याच्यात ठेवून आणि अशा ह्या ज्या क्लिप्स असतात त्या तुम्ही लावून ठेवायच्या आणि एका कंटेनरमध्ये ठेवून द्यायच्या आहेत सगळ्या किंवा बास्केटमध्ये. तर तुम्ही तुमचा हा स्पेस पण ऑर्गनाईज करू शकतात अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला बाहेरून काही वस्तू आणायच्या असतात, तर त्यासाठी काय होतं की आपल्याकडे त्याची जर यादी नसली ना तर सगळ्यात मोठा प्रश्न येतो की मग काही वेळेस ते सामान जास्त आणलं जाते किंवा कमी आणलं जाते. तर त्यासाठी हा एक छान व्हाईट बोर्ड आहे, हा असा पेपरमध्येच येतो आणि हा आपण आपल्या भिंतीवर चिटकवून देऊ शकतो. अगदी स्वस्तामध्येच भेटतो आणि फार मोठा येतो. तुम्ही इतर कामासाठी पण हा यूज करू शकतात. आता मला इथे किचनमध्ये एवढा मोठा नको आहे, तर ए थोडासा मी त्याच्यामधला कट करून घेतला आणि आता इथे मी भिंतीवर लावून देणार आहे. आता मला किचनमध्ये कुठला मेनू बनवायचा असेल किंवा माझ्या किचनमधलं काही सामान संपलं किंवा घरातलंसुद्धा काही सामान संपलं किंवा मला काही म्हणजे टास्क जे इम्पॉर्टंट आहे जे मला नेक्स्ट डेसाठी करायचे आहेत ते सगळं मी या ठिकाणी लिहू शकते. तर तुम्ही असा बोर्ड पण ठेवू श आणू शकतात किंवा तुम्ही सिम्पल आपली स्लेट असते तीसुद्धा ठेवू शकतात. पण हा बोर्ड जो आहे हा खूप स्वस्त मिळतो आणि इझी पण आहे यूज करण्यासाठी आणि मार्करनी तुम्ही इझिली तुम्ही इथे काही पण लिहू शकता. तर ह्या होत्या काही घरगुती टिप्स. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. जर तुम्हाला कुठल्याही ह्यातल्या गोष्टी आवडल्या त्याही मला सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.